हा दादा.
हा बोला की ताई. हॅलो.
हा हॅलो.
हा बोला ना, श्री गुरुदेव.
हा गुरुदेव दत्त. ओळखलं का दादा?
हो हो बोला की.
अं, दादा एक चमत्कार घडला.
कसला चमत्कार घडला हो सांगा.
अं, तुम्हाला मेसेज केला बघा, मी जेजुरीला चालले देव देवाच्या पाया पडायला.
बरोबर बरोबर.
तर आमच्या अ, अ, म्हणजे देव आमच्याकडे कसे देव आहेत ना, खंडोबा, आमच्याकडे देवाचे टाक आहेत ना.
हो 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 हो.
तर मग नवीन वर्ष आपलं लागलं म्हणून आम्ही दरवर्षी म्हणजे असं नवीन वर्ष लागलं म्हणून देवाच्या दर्शनाला गेलो त्या दिवशी, म्हणजे कालच आलो आम्ही रात्री.
हो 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 हो. हं.
आणि तिथून आलो, जागरण गोंधळ केला, देवाच्या पाया पडलो, दर्शन झालं, अभिषेक झाला आणि घरी आलो दादा.
वा वा. हा.
अ, घरी आलो आणि नंतर आम्ही अ, रात्री अ, सकाळी अ, देव वगैरे आम्ही तळी वगैरे भरली.
हा.
असं आता म्हणजे तीन चारच्या पाचच्या दरम्यान आता.
हो.
आणि देव देवारात ठेवले.
हो.
आणि देव देवारात ठेवले तर जो आम्ही कलश भरला होता ना घटाचा, देवीचा कलश भरतो ना आपण नारळ आणि, तर त्याला एवढा मोठा तडा गेलेला आहे ना दादा.
हो हो. हो हो हो. हो हो हो. बरोबर.
तो मी म्हणजे ते मी जेव्हा तो म्हणजे नवीन कलश, कारण नवीन घट भरायचा असतो ना तिथून आल्यावर आणि जुना काढायचा असतो, तर जेव्हा तो जुना मी काढायला गेली ना तर त्या नारळाला खूप मोठी भेक पडलेली आहे दादा.
हो हो हो. हो हो. हा. भेग पडली, बरोबर.
तर याचं मला कळालंच नाही दादा, हे काय हा प्रकार.
हा प्रकार असा आहे, जेव्हा आपण पहिलं हवन केलं ना थोड्या दिवसा अगोदर, त्याच्यानंतर जी अद्भुत शक्ती आमच्याकडून निघाली आणि ती तुमच्या घरापर्यंत पोहोचली आणि पोहोचल्यानंतर त्या नारळामध्ये ती वाईट शक्ती लपलेली होती, दडलेली होती आणि त्याच्यामुळे त्या नारळात भेदून त्या शक्तीने पूर्ण हमला केला आमच्या शक्तीने आणि ती वाईट शक्तीला पूर्णपणे घरातून बाहेर काढली.
हा हा हा. बापरे. हा. बापरे.
असा त्याचा अनुभव असतो ताई.
अनुभव म्हणजे लय मोठं संकट येणार होतं. जी ती भेग बघितल्यावर असं वाटतं, आईला पण दाखवलं, मी जोरात ओरडली, म्हटलं आई या नारळाला एवढी मोठी भेग कोणी फोडला हा नारळ आमचा?
हो. बरोबर.
हा
सहजासहजी नाही होत, कारण त्या आम तुम तुमच्याकडच्या ज्या वाईट शक्त्या त्या नारळात लपल्या होत्या आणि आमच्याकडचे देवदूत जेव्हा येतात तुमच्या घरामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये, तेव्हा हे तिथं लपलेल्या असल्यामुळे डायरेक्ट मोठा युद्ध चालतं त्यांचं त्या पिरियडमध्ये.
हा. एवढं मोठं, बाप रे दादा, कधीच एवढा म्हणजे बारीक बारीक तडे जायचे नारळाला, पण आज जो तडा गेलाय ना, ते नारळ पहिलं काढलंय आणि मी बाहेर त्या चपलाच्या ह्याच्यात दिलंय ठेवून.
हं.
ते तुम्हाला मी फोटो काढून व्हॉट्सअप पण करते दादा.
पाठवा पाठवा, नक्कीच पाठवा.
आणि एवढा मोठा तडा, जसं काय कोणी ते नारळ आमचं फोडलंय.
हो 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 हो. एकदम अद्भुत अ, शक्त्या असतात ताई, फार प्रचंड भयंकर शक्त्या असतात.
म्हणजे दादा मला तुमचा खरंच अनुभव आला आहे. जसं मी हे हवन केलंय ना दादा, आमच्या घरामध्ये एक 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 जे काय वाईट आहे ना, म्हणजे ते जाणवायला लागलं मला.
सगळं निघतं. हो, निघतं पण आणि जाणवणार पण तुम्हाला.
ते जाणवलं म्हणजे आई, म्हणजे आईच्या पण असं तो मुखातून निघालं का वनिता लय मोठं संकट येणार होतं आपल्यावर, पण त्या देवाने आपल्याला वाचवलं.
वाचवलं, बरोबर.
हा, जसं आई पण तेच बोलली, जसं हवन केलंय वनिता, जसं ते घाण गोळा करत करत करतच चाललंय सगळं.
चालतं हो, सगळं गोळा होते, सगळी घाण गोळा होते आणि आमच्याकडे जमा होत जाते ती. काय नाही.
आणि आणि दुसरं एक गोष्ट दादा, हवन करायच्या आधी मी एक गोष्ट तुम्हाला बोलली दादा, मला ना असं चौकोनी असं ना सावली दिसते मला घरामध्ये.
हं. बरोबर, बरोबर.
आणि जसं हवन केलं तर सावली दिसायची म्हणजे तीन चार पाच सात आठ दिवस तर दिसलीच नाही.
दिसणार नाही.
आणि जस्ट मी असं म्हटलं, मी तिला असं म्हटलं, तू मला तर म्हणजे असं मी मी असं समजलं की कोणतरी आहे, आता का नाही मला तू दिसत ग, मला तर पहिलं सावली दिसायची.
हं. हं.
तर तिने मला नुसतं ना एक असं असं अर्धा हाताचीच फक्त सावली दिसली मला, नाही तर मला एवढी मोठी मोठी दिसायची दादा.
हं. <chuckles> बरोबर. <laughs> ती जळायला सुरुवात झाली तिची. जळायला सुरुवात झाली तिची.
बाप.
फार भयंकर.
हा ना दादा.
हं, हो, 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 हो. आता राहिलेले उरलेले हवन वेळेवर करून घ्या आणि या सगळ्या संकटातून सुटका होऊन जाईल तुमची.
म्हणजे करायच कराय करायचे.
आणि आणि ते तीन चार फोटो पाठवून द्या मला नारळाचे वेगवेगळ्या साईडने, ठीक आहे.
हा हा, मी पाठवते पाठवते दादा, तुम्हाला पाठवते.
चला.
खरंच तुम्ही देवासारखे दादा, काहीतरी देवाची तुम्ही खरंच आम्हाला भेटले दादा.
<laughs> नाही, नाही महाराज.
आमचे सगळे वाईट करायवरच आमचं आता इथपर्यंत आम्ही आलो दादा. पण जसं तुम्ही आम्हाला भेटले ना आणि जे हवन केलं ना तुम्ही दादा, इतकी शक्ती आहे त्या हवनामध्ये ना की मला तो अनुभव आला दादा.
नाही, नाही काय. हो, हो. हो, हो, हो.
आणि ना मला आणि मी ना जेव्हा हे करणार ना, मी मी म्हणायची असं कुठं असतं का, असं कुठे असतं का?
हं, ऑनलाईन होतं का काम? ऑनलाईन होतं का काम?
हा, आणि असं वाईट येतं का, असं कोणी येतं आणि आत्मा असं घुसते का आपल्या अंगात?
<laughs> <laughs>
हे देवा मी म्हणते तर हे खरंच असं आहे दादा, माझा विश्वास बसलाय बसलाय.
तसं असतं बरोबर आणि ऑनलाईन काम होतं.
होतंय होतंय दादा, होतंय होतंय दादा, दादा होतंय.
<laughs> ऑनलाईन काम होतं.
तुमच्यामुळेच मला. अहो दादा, अजून तिसरं एक गोष्टी सांगते तुम्हाला, अजून एक सांगायचंय.
बोला की, बोला की.
जसं मी तुम्हाला बोलली ना दादा, माझं लग्न झालं, माझी फारकत झाली. हा, तर ना आमच्या आमच्या वेताळ बाबाचं मंदिर आहे जिथं मला, हा वेताळ वेताळ बाबा, तर जिथं मला दिलं होतं ना, तर त्याच गावात ते वेताळ बाबाचं मंदिर आहे.
हो, हो. हो, वेताळ. हो, हो, ओळख माहिती मला. हं. हो, हो, हो.
तर तिकडचा एक भगत आहे, त्याच्या अंगामध्ये बाळूमामाचं वारं येतं आणि वेताळ बाबाचं वारं येतं.
हो, हो. हो, हो.
तर माझी तिथे सख्खी चुलत बहीण तिथे दिलेली आहे माझी, अं, म्हणजे तिथे ती तिला तिकडे दिलेलं आहे.
हो, हो. हो, हो, हो.
तर तिने मला असं असं म्हणजे आता पंधरा दिवसापूर्वीची गोष्ट आहे का, वनिता तू ना दाखव बाबा, असं काय म्हणजे काय तुला असं अडचण काय आहे का, देवाची काय अडचण आहे का, काय झालं, कशामुळे झालं असं.
हं. अडचण काय ते? हं.
तर मग त्यांनी त्या बाबांना फोनवरच हा दादा, त्यांचं पण फोनवरच एक म्हणजे मला काहीच ते बोलले नाही का तुम्हाला यावं लागेल इकडे का काय.
हो, हो. हां.
तर माझ्या ताईने त्यांना विचारलं, म्हटलं दादा माझ्या बहिणीचं असं असं झालंय, तर काय झालं बुवा त्या दादाने म्हणजे त्या पोराने का माझ्या बहिणीचं असं केलं, का फसवलं माझ्या बहिणीला.
हं. बरोबर.
त्या दादांनी ना दादा डायरेक्ट डायरेक्ट म्हणजे सांगितलं फोन करून डायरेक्ट मलाच का तो पोरगा एक नंबरचा फ्रॉड आहे ताई.
हो. बरोबर.
तुम्हाला देवाने वाचवलंय.
वाचवलं, वाचवलं.
त्या त्या मुलाचे, मी त्याच गावात राहतो ताई, त्या मुलाचे असे चार प्रकरण मुंबईमध्ये चालू आहेत. तुम्हाला मी लाईव्ह दाखवेल, मला बोलला ताई मी लाईव्ह.
बरोबर.
आणि मी म्हणजे ते ऐकलं ना, म्हटलं दादा मला बोलले ते बरोबर.
हं. हं.
माझा दत्त ते दे तुम्ही जे मला बोललेत ना ताई, ते तुमचे शब्द मला आठवले दादा.
बरोबर. <laughs>
हो, मला जसं तुमच्याशी बोलली जसं हवन केलं ना दादा, तसे मला खूप मला हे झालं.
हं.
मी तुम्ही खरंच भाऊ आहे मला, माझा भाऊ धावून आला मला.
हो, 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 हो. मी तुमच्या सगळ्या बहिणींचाच भाऊच आहे आणि तुमच्यासाठीच हे सगळं काम करतो.
भाऊ आहे मला, खरंच मला आधार दिला, मला तुम्ही आधार दिला. नाही तर मी ना दादा लय वाईट विचार करत होती, आत्महत्येचा विचार करत होती दादा.
काही अडचण नाही. महाराजांनी आमचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहे.
धन लय लय आभारी आहे दादा, लय आभारी आहे तुमचे लय.
चालेल. <laughs> चालेल, चालेल. ओके ताई, ओके ताई.
चालेल चालेल.
श्री गुरुदेव दत्त.
आणि आपल्याला आपल्याला ना दादा दुसरं पण करायचं हवं ना.
हो, हो. तुम्ही सांगा आपण तेव्हा करूया.
मी हा हा मी मला फक्त तेवढी वेळ भेटू द्या, त्या वेळेत आपण करू.
चालेल. ओके ताई.
हा हा चालेल.
श्री गुरुदेव दत्त.
हा, श्री गुरुदेव दत्त.